कैलासवासी सतीश दत्तराव वाईकर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्तपरायण रोहिदास महाराज मालुसरे यांचे कीर्तन संपन्न. लोणंद शहरातील भुसार मालाचे व्यापारी कैलासवासी सतीश दत्तात्रय वायकर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त कीर्तनकार हरिभक्तपरायण रोहिदास महाराज मालुसरे यांचे सुश्राव्य कीर्तन गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत संपन्न झाले. या कार्यक्रमास अनिल वाईकर, अमोल वायकर, ज्ञानेश्वर वायकर, बबन वायकर, रोहन वायकर, नितीन वायकर, अक्षय दळवी आदी विविध पुणे, सातारा जिल्ह्यातील मान्यवर व्यापारी, प्रगतशील बागायतदार, ग्रामस्थ, विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आप्तेष्ट, पाहुणे, जावई बहुसंख्येने उपस्थित होते. बबन वाईकर यांनी या सर्वांचे आभार मानले आहे.